कोयना धरणातून ५,३०० क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. पश्चिम महाराष्ट्रातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टी इशाऱ्यामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे, असा इशारा प्रशासनाने दिला आहे. LOKSamrat maharashtra न्यूजला मिळालेल्या माहितीनुसार, पुढील 2 दिवसांसाठी हवामान विभागाने अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कोयना धरण व्यवस्थापनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. आज दिनांक २७ सप्टेंबर २०२५ रोजी सकाळी १० वाजता कोयनानगर धरणाचे दोन वक्र दरवाजे 1 फुटावर उघडून विसर्ग सुरू करण्यात येईल. याद्वारे ३,२०० क्युसेक इतका पाणीसाठा कोयना नदीपात्रात सोडला जाईल. याव्यतिरिक्त, धरणाच्या पायथ्याशी असलेल्या विद्युतगृह पूर्ण क्षमतेने सुरू असल्याने त्याद्वारे २,१०० क्युसेक इतका पाणी विसर्ग आधीच सुरू आहे. यामुळे सकाळी १० वाजल्यापासून कोयना नदीपात्रामध्ये एकूण ५,३०० क्युसेक्स पाण्याचा प्रचंड विसर्ग सुरू होणार आहे. या वाढलेल्या विसर्गामुळे नदी पातळी वेगाने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. अशाच काही ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.